भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. भीमा तुझ्या महुला जाऊन काल आलो. bhimatuzyamahula जाऊन काल आलो. bhimatuzyamahula जाऊन काल आलो. तू जन्मल्या ठिकाणी, तू जन्मल्या ठिकाणी राहून काल आलो.
वा वा.
bhimatuzyamahula जाऊन काल आलो. तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. तू रांगलास जेथे तेथेच मान झुकली. ती धूळ मी कपाळी, ती धूळ मी कपाळी लावून काल आलो.
वा वा. bhimatuzyamahula जाऊन काल आलो.
आई तुझी भीमाई साताऱ्यालाच गेली. आई तुझी भीमाई, आई तुझी भीमाई साताऱ्यालाच गेली. तेथे मी दोन अश्रू, तेथे मी दोन अश्रू ढाळून काल आलो. bhimatuzyamahula जाऊन काल आलो. bhimatuzyamahula जाऊन काल आलो. जाऊन दूर देशी तू आणलीस दोरी.
वा वा.
जाऊन दूर देशी, जाऊन दूर देशी तू आणलीस दोरी. मी त्यातलीच काही, मी त्यातलीच काही खाऊन काल आलो.
bhimatuzyamahula जाऊन काल आलो.
दिल्लीतला खजाना तू वाटणारा होता. दिल्लीतला खजाना.